नमस्कार, महाराष्ट्र धाडस न्यूज. आज आपण कानगाव येथील ह्या वृक्षतोडीच्या स्थळी आहोत, ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत, हे पहा, अशी मोठमोठी वृक्षतोड ही मशीनच्या सहाय्याने कापत असताना याची खबर लागल्यानंतर कापणारे पळून गेले.
कारण थोड्या वेळापूर्वी आपले जे
आपण या ठिकाणी आता ते झाड कापण्यात आली, ते झाडांचे पाहणार आहोत.
आहेत या फोनवरती बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस लोकांनी सांगितलं
हे पहा, या ठिकाणी हे भव्य वृक्ष हा तोडून याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न हा करण्यात आलेला असल्याचे जाणवते.
नाही. तर ज्यावेळेस मी या ग्रामस्थांशी संपर्क साधला, या ग्रामस्थांनी आपल्याला फोन केला, त्यावेळेस त्या सांगितलं जे जे कोणी वृक्षतोड करत होते यांच्याच फोनवरून ज्या वनरक्षक आहेत आपल्या वीर मॅडम, तर त्यांच्या सॉरी वनपाल वनपाल.
हे पहा वृक्ष. ग्रामस्थांनी याबाबत खबर दिल्यानंतर असे मोठमोठे वृक्ष हे तोडण्यात आलेले आहेत.